विद्येचे माहेरघर असं म्हणणाऱ्या पुणे शहरामध्ये आज आम्ही सकाळी नऊ वाजता उद्यान एक्सप्रेसने निघालो. केसांची हेअरस्टाईल जरा चांगली वाटत होती, त्यामुळे थोडी शायनिंग मारली आणि समोरच्या आरशामध्ये व्हिडिओ काढत बसलो. ट्रेनमध्ये मात्र वेगवेगळ्या प्रकारची माणसं होती. काही जण मोबाईलमध्ये बघण्यात व्यस्त होते, काही जण पेंगळलेले, तर काही जण हसणारे होते. पण एकाने मात्र माझं लक्ष वेधलं, तो म्हणजे ट्रेनमध्ये आलेला भेळवाला. आणि तीन तास प्रवास केल्यानंतर समोरच आलं आपलं पुणे स्टेशन. पुणे शहर म्हटलं की तिथे विविध प्रकारच्या ऐतिहासिक वास्तू आहेत आणि त्यांपैकी एक म्हणजे शनिवार वाडा. तो स्टेशनच्या जवळ असल्यामुळे आधी आम्ही शनिवार वाडा कसा आहे तो बघण्यासाठी गेलो होतो. भव्य असा हा शनिवार वाडा आतून कसा दिसत होता तो देखील आम्हाला पाहायचा होता, त्यामुळे आतमध्ये निघालो. शनिवार वाडा बाहेरून खूपच मोठा दिसत होता. आजूबाजूला असलेल्या भव्य अशा भिंती आणि आजूबाजूचा परिसर देखील भव्य असा होता. तर आता आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांच्यामार्फत हा जो शनिवार वाडा आहे त्याच्या जे काही तिकीट आहे ते आपल्याला या स्वरूपात स्कॅन करून काढावं लागतं. त्याच्यामध्ये आपल्याला एक फॉर्म मिळतो, त्या फॉर्ममध्येच आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि ई तिकीट डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ह्या शनिवार वाड्यामध्ये आपण जाऊ शकतो. तर आता काउंटरवरती ई तिकीट दाखवावं लागेल मला. बघू. इसवी सन अठराव्या शतकात हा शनिवार वाडा मराठी साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात पेशवे यांचे निवासस्थान आणि कार्यालय होते. भारत सरकारने सतरा जून एकोणीसशे एकोणीसमध्ये या शनिवारवाड्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला शनिवारवाड्याचा इतिहास असलेला असा एक फलक दिसेल. त्याच्यावरती पूर्ण शनिवारवाड्याची माहिती आहे आणि या शनिवारवाड्यामध्ये असंख्य असे पर्यटक हा वाडा बघण्यासाठी त्याचप्रकारे आपल्या फॅमिलीसोबत फोटो सेशन करण्यासाठी येत असतात. समोर एका दरवाजातून अशा पायऱ्या दिसत होत्या. म्हटलं वरती जाऊन पाहावे आहे तरी काय. समोरच खूप जण अशी बसलेली होती, गप्पा मारत होती आणि जसं मी वर येत होतो तसंच त्यांचं लक्ष माझ्याकडे जात होतं. पायऱ्या चढून वर आल्यानंतर मनाला प्रसन्न करणारे असं सुंदर आणि मनमोहक असं दृश्य दिसत होतं. चहूकडे हिरवळ दिसत होती. इसवी सन अठराशे सतरामध्ये इंग्रजांनी या वाड्यावरती आपला कब्जा जमावला. त्यानंतर पुण्याचा जो काही पहिला कलेक्टर होता त्याचंही निवासस्थान झालं.
त्यानंतर या वाड्यामध्ये तुरुंग, पोलिसांची निवासस्थाने आणि त्याचप्रकारे बऱ्याच अशा गोष्टींसाठी या वाड्याचा वापर करण्यात आला. असं म्हटलं जातं अठराशे अठ्ठावीसमध्ये या वाड्यास भयंकर अशी आग लागली होती आणि त्या आगीमध्ये बहुतेक अशा सर्व इमारती जळाल्या गेल्या.
हाँ, तो वही बोल रहा हूँ ना, बाहर गेट के वहां.
सो शनिवार वाड्याच्या मागेच तुम्हाला एक अजून एक इथे ऐतिहासिक ठिकाण दिसेल, लाल महाल. ते देखील आपण आता बघूयात. आतमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आई माँसाहेब जिजाऊ यांना आधी मानाचा मुजरा केला, त्यांना प्रणाम केला. सुंदर अशी माँसाहेबांची या ठिकाणी मूर्ती बसवण्यात आलेली आहे. या महालात माँसाहेब जिजाऊ यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांचं बालपण या लाल महालात गेलं. या दालनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्व गोष्टी फोटोंच्याद्वारे संग्रहित केल्या गेलेल्या आहेत. त्यांचं बालपण, त्यांनी जिंकलेला पहिला किल्ला आणि असंख्य अशा गोष्टी या दालनामध्ये तुम्हाला पाहावयास मिळतील. लाल महालाचा इतिहास आपल्याला माहीतच आहे, आपण शाळेत शिकलोच आहोत. तर औरंगजेब याने त्याचा मामा शाहिस्ते खान याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चालून जाण्यास सांगितले. त्यावेळेस महाराज आणि शाहिस्ते खान यांच्या लढाईमध्ये शाहिस्ते खानाची तीन बोटे कापली गेली.
पुणे स्टेशनच्या जवळच विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य असं स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. बाबासाहेबांचं हे स्मारक दोन वर्षापूर्वी फक्त फोटोमध्ये बघितलं होतं आणि आज ते प्रत्यक्षात बघतोय. या स्मारकाजवळ आल्यानंतर पुण्यातील काही माझ्या आठवणी जागृत झाल्या होत्या. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे असं म्हणणाऱ्या राष्ट्रनिर्माते, माणसाला माणसात आणणाऱ्या या बाप माणसाला अभिवादन करण्यासाठी मी नतमस्तक झालो, त्यांच्यापुढे झुकलो. या उद्यानाची सुरुवात होते भारताचे संविधान असणाऱ्या प्रास्ताविकेने आणि त्याचबरोबर बाबासाहेबांच्या जीवनकाळातील त्यांनी जो काही संघर्ष केला होता मानवी हक्कांसाठी, ते संपूर्ण या उद्यानामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. बाबासाहेबांनी मानवी अधिकारांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी असंख्य असे सत्याग्रह केले. त्यामध्ये महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह तसेच नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश याचा सत्याग्रह त्यांनी केला. गांधीजीसोबत केलेला पुणे करार, त्याचप्रमाणे गोलमेज परिषदेमध्ये त्यांचा सहभाग आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी दिलेलं भारतीय संविधान हे या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. तर ह्या होत्या आजच्या पुण्यातील तीन ऐतिहासिक वास्तू. अशीच आपली भारतीय संस्कृती आणि प्रेक्षणीय स्थळे तुम्हाला पाहायची असतील तर आपल्या skyinpeace या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचा काही व्हिडिओ असेल तो तुम्हाला पहिला पाहायला मिळेल. धन्यवाद.